नमस्कार, मी दिलीप कारमपुरी. येत्या दिलेल्या तारखेला आपण राजलक्ष्मी साडीचा लाईव्ह वेबिनार घेणार आहोत, तोही दोन दिवस फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. खरं पाहता याची शिलाई दीड दोन हजार रुपये असते. बघा, म्हणजे तुमची साडी फक्त दोनशे नव्याण्णव रुपयात तयार होणार आहे, तेही लिबर्टीच्या मेथडने सोप्या सहज भाषेत आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. रेडीमेड साड्यांच्या गमती जमती फार आहेत. रेडीमेड साडी कशी म्हणजे सा नऊवारी साडी कशीही तयार केली तरी कोणाला त्याचं फिटिंग कळत नाही, कारण ह्या साडीला फिटिंगच नसतं. ब्लाऊजसारखं फिटिंग कुठल्याही कपड्यात नसतं, फक्त ब्लाऊजलाच फिटिंग असतं. त्याला तरी आपण किती मेहनत करतो, एक तास लागतो शिवायला, तेव्हा आपल्याला तीनशे रुपये शिलाई मिळते. आणि नऊवारी साडी याच्यात काही फिटिंग नसतं आणि ह्याला शिलाई मात्र बघा सात आठशेच्या वर दीड दोन हजार रुपयापर्यंत शिलाई मिळते. म्हणजे तुम्ही एका तासात ब्लाऊज शिवून तीनशे रुपये कमवायचे का एका तासात नऊवारी साडी तयार करून तुम्हाला पंधराशे ते दोन हजार रुपये मिळवायचे, बघा विचार करा. तर राजलक्ष्मी साडीचा लाईव्ह वेबिनार दोन दिवस जरूर अटेंड करा. तुम्हाला सहज सोप्या भाषेत शिकवणार आम्ही लिबर्टीच्या मेथडने. तुमची साडी घर बसल्या तयार होणार. साड्यांमध्ये अनेक प्रकार असतात, पण राजलक्ष्मी साडीचा रुबाब काही वेगळाच असतो. तुम्ही अनेक प्रकारच्या साड्या बघितल्या असेल, पण ह्याचा रुबाब मात्र एकदम छान दिसतो आणि याची शिलाई पण जास्त मिळते. आता साडी शिवायला आणायची कुठून? आजूबाजूच्या साडी आणा तुम्ही, काही नाही होत, फ्री शिवून द्या. फ्री साडी शिवून दिल्याने तुमची प्रॅक्टिस तर होते, जाहिरात पण होते आणि लाईफ टाईम तुम्ही परत साडी बनवत राहाल, कारण त्याची प्रॅक्टिस झाल्याशिवाय तुम्ही साडी बनवूच शकणार नाही. तर जरूर अटेंड करा. दिलेल्या तारखेला खालच्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला लिबर्टीचा ग्रुप जॉईन करता येईल. लिबर्टी इन्स्टिट्यूट गेल्या बेचाळीस वर्षापासून महिला क्षेत्रात कार्यरत आहे. तर लिबर्टीची मेन शाखा पुण्यामध्ये शनिपार चौक येथे आहे. तिथे आम्ही रेग्युलर कोर्सेस वेगवेगळे घेतोच, तीन महिन्याचे, सहा महिन्याचे, एक वर्षाचा फॅशन डिझायनिंग डिप्लोमासुद्धा आहे. तिथे राहण्याची सोयसुद्धा आहे. बाहेरगावच्या अनेक स्टुडंट आमच्या इथे शिकून गेलेले आहेत आत्तापर्यंत. लिबर्टीचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर पाच करोडपेक्षा जास्त व्ह्युअर्स झालेले आहेत. तिथं शेकडो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. ज्या महिलांना पुण्यात येऊन शिकता येत नाही त्यांच्यासाठी आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून बाहेरगावी जाऊन सेमिनार घेत होतो, तेही फक्त शंभर दोनशे रुपयामध्ये. त्यामध्ये सुद्धा लाखो महिला प्रशिक्षित झाल्या आणि आत्मविश्वासाने काम करायला लागल्या.
कोरोनामध्ये आम्ही ला लाईव्ह वेबिनार सुरू केले, त्याचाही फायदा अनेक महिलांनी घेतला. त्यामध्ये सुद्धा आम्ही ऑनलाईन कोर्सेस चालू केले. ज्या महिलांना वेळ मिळत नाही, बाहेर जाता येत नाही, आपल्या कामामुळे ठराविक वेळेला क्लासला जाता येत नाही, त्यांच्यासाठी तर ऑनलाईन क्लास एक वरदानच आहे, कारण हे चोवीस तास चालू असतात, तेही सहा महिने तुमच्याकडे असतात. त्यामुळे लिबर्टीचे ऑनलाईन कोर्सेस फारच प्रसिद्ध झाले. तेरा हजारच्या वर स्टुडंट यामध्ये कोर्सेस घेतलेले आहेत आणि ते यशस्वीपणे काम करत आहेत. म्हणून लिबर्टीचा अनुभव हा फार मोठा आहे आणि सोप्यात सोपी पद्धतीने आम्ही राजलक्ष्मी साडी शिकवणार आहे. तर तुम्ही जरूर या संधीचा फायदा घ्या. पुन्हा हा कार्यक्रम होणार नाही, तोही फक्त दोनशे नव्याण्णव रुपयात दोन दिवसात तुमची घर बसल्या साडी तयार होणार आहे. भले गिराकाची आणली तरी ती बिघडणार नाही. तर नक्की अटेंड करा, परत अशी सुवर्णसंधी मिळणार नाही. दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
हा लाईव्ह वेबिनार झूम ॲपवरती होणार आहे, तर तुम्ही ते डाउनलोड करा आणि तिथे अटेंड करा. तर नक्की अटेंड करा हा नऊवारी साडीचा वेबिनार सव्वीस आणि सत्तावीस जुलैला दुपारी चार वाजता आणि याविषयी माहिती तुमच्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा. धन्यवाद.